घटनेचा जाहीर निषेध. आरोपींना अटक झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कलम तीनशे त्रेपन्न अजामीनपात्र झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
आज दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी चाळीसगाव तालुका तलाठी संघटनेतर्फे सर्व सदस्य आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी काल रात्री एकोणीस डिसेंबर रोजी रात्री झालेल्या धरणगाव येथील आपले अ, सहकारी ग्राम महसूल अधिकारी श्री दत्तात्रय पाटील यांच्यावर वाळू माफियांनी अतिशय अ, निर्घृणपणे असे त्यांच्यावर हल्ला केलेला आहे आणि त्यांच्या पायाला जबर दुखापत या ठिकाणी केलेली आहे.
का काम आमक नाही. त्याने नाव काय? आता.
त्या पथकामध्ये नायब तहसीलदार, दोन मंडळाधिकारी आणि काही ग्राम महसूल अधिकारी असे पथक गौण खनिज कारवाईसाठी गेले असताना तेथील गौण खनिज माफियांनी, वाळू माफियांनी त्यांना अ, फावड्याने आणि लाकडी दांड्याने जबर मारहाण दुखापत या ठिकाणी केलेली आहे. सदर घटनेचा चाळीसगाव तालुका तलाठी संघटना जाहीरपणे तीव्र निषेध या ठिकाणी व्यक्त करत आहे. तसेच एक दिवसीय आज रोजीचे कामबंद आंदोलन करीत आहे आणि सदर घटनेतील आरोपींना तत्काळ अटक करण्यात यावी. तसेच सदर घटनेतील आरोपींना तत्काळ अटक न झाल्यास सदर घटनेतील आरोपींना अटक होई पावेतो आम्ही या ठिकाणी कामबंद आंदोलन करत आहोत. तसेच अ, गौण खनिज हा मूळ चोरीचा विषय असल्यामुळे सदरचा चोरी रोखण्याची जबाबदारी असलेल्या पोलीस प्रशासनाकडे, तसेच कोणत्याही वाहनातून अवैधपणे कोणतेही गौण खनिज किंवा काही वाहतूक होऊ नये याची जबाबदारी असलेल्या परिवहन विभागाकडे हा विषय कायमचा हस्तांतरित करण्यात यावा. महसूल विभागाकडे सदर गौण खनिज चोरी रोखण्याची जबाबदारी यापुढे ठेवण्यात येऊ नये. तसेच जो कलम तीनशे त्रेपन्नचा गुन्हा पूर्वी जामीनपात्र होता तो मागील शासनाने अजामीनपात्र जामीनपात्र करून त्याच्यात अ, शासकीय कर्मचाऱ्यांचे निश्चितच अ, खच्चीकरण केलेले आहे. त्यामुळे अ, कलम तीनशे त्रेपन्नचा गुन्हा हा पुन्हा अजामीनपात्र करण्यात यावा अशी देखील आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत. अशा प्रकारे कालच्या धरणगाव येथील दुर्दैवी घटनेतील आरोपींना अटक होई पावेतो चाळीसगाव तालुका तलाठी संघटना या ठिकाणी कामबंद आंदोलन करत आहोत.